नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay ला जेव्हा चक्कर येते तर पंकज काका, rama, मंगला मावशी आणि कावेरी उचलून Akshay ला त्या खुर्चीवर ठेवतात. तेव्हा Akshay ला रमाने तोंडावर पाणी टाकल्यामुळे जाग येते. तेव्हा Akshay डोळे उघडतो तर समोर पाहतो तेव्हा पंकज काका असतात. तर Akshay त्यांना विचारतो की तुम्ही कोण? तर लगेच पंकज काका सांगतात की मी रमाचा काका पंकज. तर लगेच मंगला मावशीकडे बघत Akshay विचारतो की तुम्ही कोण? तेव्हा मंगला मावशी सांगते की मी रमाची मावशी मंगला मावशी. आणि कावेरी सुद्धा आपली ओळख करून देते की मी रमाची आई. rama आपल्या गळ्यातील मणिमंगळसूत्र लपवते आणि Akshay ला म्हणते की काय तुम्ही येथे काय करतात? तेव्हा Akshay म्हणतो की rama, मला तुझ्याशी काही बोलायचे. तर rama विचारते की माझ्याशी? rama घाबरते आणि यांना नेमकं माझ्याशी काय बोलायचे असेल आणि यांना काही आठवले असेल का असा विचार करत असतानाच Akshay तिला म्हणतो की अगं rama, मला तुझ्याशी बोलायचे. तर rama म्हणते की हो ना. तेव्हा Akshay म्हणतो की मला सर्व सांगितले माझ्या आजीने आणि Reva ने. तेव्हा कावेरी, मंगला मावशी आणि rama एकमेकींकडे पाहत असतात. rama विचारते की काय काय सांगितले तुम्हाला त्यांनी आणि कशाबद्दल? तर Akshay म्हणतो की सगळेच, तू माझ्याशी कशी वागायची, कशी बोलायची हे सर्व त्यांनी मला सांगितले. तेव्हा rama म्हणते की एवढेच, मला तर असे वाटले होते. तर Akshay तिला विचारतो की काय वाटले? rama मावशी, काका आणि कावेरी यांना बाजूला जायला सांगते. तर ते बाजूला गेल्यानंतर rama Akshay ला विचारते की तुम्हाला काय बोलायचे माझ्याशी? तेव्हा Akshay तिला म्हणतो की मला तुला जाब विचारायचा की तू माझ्या आजूबाजूला असताना मला त्रास का होतो? आत्ता सुद्धा मी येथे आलो आणि मला चक्कर आली असे का होते? तेव्हा rama म्हणते की तुम्ही प्लीज शांत व्हा, तुम्ही जास्त विचार करू नका, तुम्हाला त्रास होईल. तुम्हाला माझ्याबद्दल राग आहे त्याबद्दल आपण बोलूयाच, पण आत्ता तुम्हाला काही आठवते का? तर Akshay चिडून म्हणतो की नाही, मला काहीच आठवत नाही आणि याचाच सर्वात मला जास्त त्रास होतो. काहीच आठवत नाही याचाच मला जास्त त्रास होतो. रमाचे डोळे मात्र भरून येतात आणि ती म्हणते की तुम्हाला आठवत नाही मग तुम्ही इतके टेन्शन कशाला घेतात? नाही आठवत तुम्हाला मग अचानक इतके काय झाले? तेव्हा Akshay म्हणतो की मला खरंच आठवत नाही आणि जी माणसं माझी आहेत ती मला जे सांगतात त्यावरच मला विश्वास ठेवावा लागतो. मला असा विश्वास नाही ठेवायचा, मला हे सर्व माझ्या कानानेच ऐकायचे की मला हे सर्व त्रास का होतो, तू माझ्या आजूबाजूला असताना काय आहे असे. तेव्हा रमाच्या डोळ्यात खूप पाणी येते आणि rama ही Akshay च्या जखमेतून जे रक्त निघत असते तर हात लावून आपल्या बोटाला ते रक्त घेते आणि त्या रक्ताकडे पाहून ती खूप रडत असते. Akshay विचारत असतो की काय आहे हे नेमकं, खरंच सांग, मला खरंच खूप त्रास होतो. तेव्हा rama म्हणते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला जे कोणी काही सांगतात त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमच्या मनाला काय वाटते, तुमच्या डोळ्याला काय दिसते त्यावर तुम्ही विश्वास ठेवा. चाळीतील सर्व बायका Akshay आणि रमाचे हे सर्व पाहत असतात, त्यांना सुद्धा खूप वाईट वाटते. Akshay रमाला म्हणत असतो की तू आत्तापर्यंत माझ्याशी जे काही वागली, जे काही बोलली ते सर्व विसरून जाऊ का? तेव्हा rama म्हणते की विसरून जायला त्या गोष्टी तुम्हाला आठवतात का? आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि आठवते का? म्हणूनच मी तुम्हाला सांगते, कोण काय सांगते त्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्हाला काय वाटते त्याचा विचार करा तुम्ही. Akshay विचारतो की म्हणजे नेमकं काय? तर rama म्हणते की म्हणजे असे, आत्ता मी तुमच्याशी जे काही वागते, गेल्या काही दिवसात तुम्हाला शुद्ध आल्यापासून जे काही वागते तेव्हापासून तुम्ही ठरवा की मी तुमच्याशी असे वाईट वागू शकते का? म्हणजे जशा त्या तुम्हाला सांगतात तसे त्या सांगतात मी तशी असेन का असा विचार करा. कुणावर इतका विश्वास ठेवत बसू नका, नाहीतर काय होते, भूतकाळाला कवटाळून बसतो आणि वर्तमान हरवून बसतो. Akshay एकदम शांत होतो. चाळीतील बायकांना सुद्धा त्यांची हे म्हणजे परिस्थिती बघून खूप वाईट वाटत असते. तर rama Akshay ला सांगत असते की तुम्ही असे समजा की तुमच्याकडे ही चालून आलेली संधी आहे, त्यामुळे तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा. मी तुम्हाला आणि तुम्ही मला नव्याने ओळखायला लागू. म्हणजे आता मी तुमच्याशी जे काही वागते त्याबद्दलचे तुम्ही तुमच्या मनातील मत ठरवा आणि तुम्ही आता माझ्याशी जे काही वागता त्यावरून मी तुमच्याबद्दलचे मत ठरवते. चालेल ना हे सर्व? Akshay म्हणतो की ठीक आहे, आणि एका कामवालीमुळे मला इतका आणखीन त्रास करून घ्यायचा नाही, पण तू मात्र आजूबाजूला असताना मला त्रास होतो हे नक्की. पण ठीक आहे, तू माझ्याशी जे काही वागशील, माझ्याशी जसे बोलशील त्यावरून मी तुझे मत ठरवेल आणि तुझ्याबद्दल माझ्या मनात जे काही मत तयार होईल ते मी यापुढे विसरणार सुद्धा नाही आणि बदलणार तर त्याहून नाही. रमाला मात्र खूप रडू येत असते आणि ती आपल्या डोळ्यातील पाणीही पुसत असते आणि देवीला म्हणत असते की देवी काय ग, ही माझी परीक्षा घेते, स्वतःच्या नवऱ्यालाच मी आता त्यांची खरी बायको आहे हे सिद्ध करून दाखवू का? रमाला खूप वाईट वाटत असते. तर Akshay खूप विचार करून रमाला विचारतो की हे तुला मान्य आहे का? rama खुश होऊन म्हणते की हो मान्य आहे. Akshay ची ती अवस्था पाहून रमाला सुद्धा खूप वाईट वाटते. त्यानंतर rama आणि Akshay ही जायला निघतात. तर तेथील चाळीतील एक काकी म्हणतात की जावई बाप्पू आता तरी स्वतःची काळजी घ्या. तर Akshay इकडून तिकडे पाहत असतो, कारण नेमकं ह्या कुणाला म्हटल्या असतील. तेव्हा rama म्हणते की काकू अहो तुम्ही पण काय. रमाची मैत्रीण घाईने आपल्या आईला घेऊन जाते. तेव्हा Akshay त्यांच्याकडेच पाहत रमाला विचारतो, ह्या मला काय म्हटलं की जावई बाप्पू म्हणजे काय? तर rama त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही आणि म्हणते की चला मी तुम्हाला सोडते. पण Akshay म्हणतो की नाही, त्या मला जावई बाप्पू का म्हटल्यात ते मला सांग. rama म्हणते की अहो त्यांनी गंमत केली, दुसरे काय? तर Akshay म्हणतो की नाही, ही असली कशी गंमत. आणि तेथून लगेच चाळीतील दुसऱ्या काकू जातात आणि त्या Akshay आणि रमाकडे पाहत असतात. तर Akshay लगेच रमाला विचारतो की त्या आपल्याकडे असे का बघत होत्या? rama म्हणते की काय हो, कोणी तुमच्याकडे बघत नाही, उगाचच का म्हणतात तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की ही आता काय भानगड आहे, जावे बाप्पू गंमतच करायची होती, कुठल्या तरी वेगळ्या नावाने हाक मारली असती, जावे बाप्पू का म्हटल्या असत्या, हा सर्व काय प्रकार आहे ते मला सांग. तेव्हा rama लगेच म्हणते की तुम्हाला कळायला हवे की त्या तुम्हाला जावे बाप्पू का म्हणतात. Akshay विचारतो की म्हणजे काय? तर rama म्हणते की म्हणजे काय, तुम्ही त्यांचे जावई बापू आहात म्हणूनच त्या तुम्हाला म्हणल्यात. Akshay एकटक रमाकडे पाहत असतो. rama म्हणते की नाही ना आठवत तुम्हाला, पण मला राहवत नाही म्हणून मीच तुम्हाला सांगून टाकते, आज जे काही सोक्षमोक्ष आहे होऊनच जाऊन दे, काय वाईट व्हायचे ते होऊनच जाऊन दे. आणि आपल्या गळ्यातील rama Akshay नावाचे मणिमंगळसूत्र बाहेर काढते आणि Akshay ला विचारते की या मणिमंगळसूत्रावर काय लिहिले rama आणि Akshay, आणि हेच खरं आहे, मी तुमची हक्काची बायको आहेत आणि तुम्ही माझे पती आहात, आपल्या दोघांचे लग्न झाले म्हणून त्या तुम्हाला जावई बापू म्हणाल्यात, हेच कारण आहे आणि हेच खरं आहे. पण हे सर्व रमाचे स्वप्न असते. तेव्हा Akshay तिला टाळ्या बाजूत विचारतो की काय, कुठे हरवलीस, मी तुला मगासपासून काय विचारतो, तू कसला विचार करतेस, त्या मला जावई बापू का म्हणाल्यात आणि तुझे लक्ष कुठे आहे? तेव्हा rama पुन्हा म्हणते की अहो मी तुम्हाला म्हटले की त्यांनी गंमत केली. Akshay म्हणतो की ही अशी कशी गंमत, हा सर्व काय प्रकार आहे? rama म्हणते की अहो तुम्ही कशाला लक्ष देतात आणि कशाला इतका विचार करतात, डॉक्टरांनी तुम्हाला काही सांगितलं की जास्त विचार करायचा नाही, पण उलट तुम्ही तेच करतात की कसे की तुम्ही बायकांच्या कार्यक्रमात आलात आणि तुम्ही एकटेच पुरुष आहे, त्यामुळे तुम्हाला चिडवण्यासाठी त्यांना गंमत वाटते. कसे आहेत की आमच्या वाडीमध्ये खूप मुली आहे आणि त्यांचे लग्न झालेली नाही, तर त्यातील एकीला तुम्ही आवडलात, त्यामुळे त्या तुम्हाला जावे बापू म्हणत होत्या, ते नाही का सीट पकडताना रुमाल टाकून ठेवतात तसे काहीतरी. Akshay म्हणतो की ही कोणती पद्धत आहे आणि काय समजतात की या वस्तीतील एका मुलीचे आणि माझे रिलेशन असे काही होऊ शकत नाही, सांग त्यांना. तर rama म्हणते की तुम्हाला कोण सांगते की तुम्ही रिलेशन करा म्हणून? Akshay म्हणतो की त्यांना सांग. तेव्हा rama म्हणते की Akshay सर कसे आहे की ही सर्व साधी माणसं आहेत आणि साध्या माणसांना असा विरंगुळा म्हणून अशीच मजा मस्करी करावी लागते. तुमचे प्रश्न वेगळे असतात आणि त्यांचे प्रश्न कायम वेगळे असतात की पाणी येईन का, त्यांच्याकडे नोकऱ्या नाहीत, रात्री नेमकं काय जेवायचे हा त्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न आहे. मग या सर्व परिस्थितीत जगायचे म्हणजे थोडीफार मस्करी करावीच लागते. तेव्हा Akshay विचारतो की ही कसली मस्करी आणि तुला हौस आहे की सतत फिलॉसॉफी झाडायची आणि तुला काय वाटतं की ही सर्व फिलॉसॉफी झाडल्यानंतर तर लोकांसमोर तुझे चांगले इम्प्रेशन पडते का? rama म्हणते की आओ पडत असेल, मला काय माहिती. तर Akshay म्हणतो तू माझ्यासमोर हा स्मार्टनेस दाखवायचा नाही, तू आमच्या घरात काम करते, माझ्या Reva ची मैत्रीण आहे म्हणूनच तुला कामावर ठेवलेत, मागे सुद्धा मी तुला सांगितले होते की लिमिट्समध्ये राहा. आणि त्याच वेळेस Akshay जायला निघतो, परंतु जो चटईवर त्याचा पाय गुंततो आणि तो पडायला लागतो. तेव्हा रमाला हसू येते.
rama म्हणते की अहो Akshay सर, इतकी कसली घाई, जरा जपून चालत जा, चला मी तुम्हाला सोडते. तर Akshay लगेच तिला हात करून थांब म्हणतो आणि काही गरज नाही असे म्हणून तो जायला निघतो. तेव्हा Akshay आपल्या गाडीजवळ येतो तर rama सुद्धा त्याच्यासोबतच गाडीजवळ येऊन थांबते. तेव्हा Akshay गाडी चालू करून जायला निघतो आणि त्याच वेळेस रमाचा पदर त्या गाडीमध्ये अडकतो. तेव्हा rama जोरात ओरडते की थांबा, माझा पदर त्या गाडीत अडकला. तेव्हा Akshay गाडी थांबवतो आणि काय असे म्हणतो, तर आत्ताच म्हणले होते की तुम्हाला व्यवस्थित बघून चालता येत नाही, मग आत्ता स्वतः काय करते, गाडीच्या इतक्या जवळ कोणी येऊन उभे राहतेत का? Akshay खूप चिडतो. rama म्हणते की झाले का, टोमणे मारून झाले का, ज्ञान पाजळून झाले का, मग आता उघड उघडतान का? आणि जोराने तो दरवाजा उघडतो. तेव्हा rama रागाने त्यांच्याकडे त्याच्याकडे पाहत असते तर Akshay तिच्याकडे आणि rama रागाने त्याला म्हणते की नीट जा, गाडी हळूच चालवा. तर Akshay रागानेच निघून जातो. रमाला खूप चीड येते आणि त्याच वेळेस Reva इतकी घाबरलेली असते आणि रमाच्या मागून येते आणि घाबरतच इतक्या जोरात विचारते की काय र Akshay इतक्या फास्ट का गेला, तू त्याला काही सांगितले का? तेव्हा rama म्हणते की ए, मी कशाला काय सांगू आणि मला तुझ्यासारखी सवय नाही की दुसऱ्याच्या सुखावर पाणी टाकायची आणि तसेही सांगायची त्यांना काही गरज नाही, कारण एक ना एक दिवस त्यांना सर्व काही आठवेन आणि जेव्हा त्यांना हे सर्व आठवेन तेव्हा तुझे काय होणार याचा तू विचार कर. आणि रेवाची ऍक्टिंग करत सांगितले की यांना असे म्हणून ती जोरात आतमध्ये निघून जाते. Reva तिच्याकडेच पाहत असते. तेव्हा Reva सुद्धा तिची न म्हणजे ऍक्टिंग करत तोंड वाकडे करते. त्यानंतर Akshay आणि Reva रूममध्ये असतात तर Reva खूप लाजत Akshay समोर असते आणि Akshay सुद्धा तिची गंमत करत असतो. तेवढ्यात rama घाईने आतमध्ये येते आणि ही घ्या तुमची कॉफी, परंतु समोर जे दृश्य पाहून ती परत म्हणते की सॉरी सॉरी करून तोंड मागे वळवते. तर Akshay म्हणतो आता सॉरी बोलून काय उपयोग आहे, आणि रेवाला म्हणतो की हिला कामावर ठेवल्यापासून ही शेफारली. आणि रमाला म्हणतो की तू तर किती छाती ठोकपणे सांगितले होते की तुला मॅनर्स कळतात, एटिकेट्स येतात, मग हा सुद्धा एटिकेटचाच प्रकार आहे, नॉक करून यायचे इतके सुद्धा कळत नाही का तुला? ते ऐकून रमाला खूप वाईट वाटते आणि ती अक्षयला म्हणते की सॉरी माझे चुकले आणि परत ती जायला निघते. तर Akshay तिला म्हणतो की आता काय उपयोग, आत शिरायची ते शिरली आणि नको ते पाहिले, आणि परत बोलायचे थांबतो आणि परत म्हणतो की आणा जे काही आणले असेल ते इथे ठेवा. तेव्हा rama म्हणते की तुमच्यासाठी मी तुमची आवडती कॉफी घेऊन आले होते. तेव्हा Reva म्हणते की अरे Akshay तू इतका चिडू नकोस. तर Akshay लगेच रमासमोर हात जोडतो आणि धन्यवाद असे म्हणतो. rama खूप वाईट वाटून तिथून निघून जाते. तर Akshay म्हणतो की नॉनसेन्स, चिडू नको काय आणि ही कशी वागते, हिचे जरा कौतुक केले, माणुसकी दाखवली की लगेच. आणि Akshay ती कॉफी प्यायला घेतो. तर rama बाहेर येते. दरवाजात त्यांचे हे सर्व बोलणे ऐकून तिला खूप वाईट वाटत असते. तेव्हा Reva म्हणते की तू तर आत्ता तिच्यावर चिडला, मग तिने बनवलेलीच कॉफी तू आत्ता परत पिणार का? तेव्हा Akshay म्हणतो की हो ॲक्च्युली आणि उगाच मी ही कॉफी पिलो तर तोंडाची सुद्धा चव जाईनच. आणि Reva Akshay च्या हातातील कॉफीचा कप घेते आणि ती कॉफी फेकून देते. तर रमाला ती सर्व ऐकून आणखीन वाईट वाटते आणि तेवढ्यात येथे seema येते. seema रमाची ही अवस्था पाहते. rama जायला निघते तर seema म्हणते की rama थांब, आणि रमाला हाताला धरून ती किचनमध्ये घेऊन येते आणि रमाला म्हणते की का सहन करतेस तू हे सर्व. rama म्हणते की आई हे जरा, तर seema म्हणते की काय आई, Akshay चे सर्व तू सहन करते हे मी समजू शकते. त्याला बिचाराला एकतर बरे नाही, त्याची चिडचिड होते, त्याला त्रास होतो, पण तू तुझा नवरा आहे, तुला ऐकायलाच पाहिजे. पण रेवाचे काय, ती उठसूट तुला बोलत असते, मग तिच्या ऐकण्याची तुला काय गरज आहे? आणि तू जर अशी गप्प बसली तर Reva तुझ्या नवऱ्याला हळूहळू लांब घेऊन जाईन. तेव्हा rama म्हणते की मग मी अजून काय करू? तेव्हा seema म्हणते की हे बघ, Akshay ला तुझ्या हातचे जेवायला पाहिजे, अख्खे घर तुझ्या हातचे खाते आणि Akshay जेवत नाही असे कसे चालेल? मग तुझ्या हातची कॉफी त्याने प्यायलाच हवी. rama म्हणते की आपण त्यांच्यावर जबरदस्ती नाही ना करू शकत. तेव्हा seema म्हणते की तू सुद्धा काहीतरी शक्कल लढव, तो जर तुझ्या हातचे जेवला तर त्याला तुझ्याबद्दल ओढ वाटेल, म्हणजे त्याची स्मृती गेली. आणि माणसाची जर स्मृती गेली असेल तरी चव मात्र लक्षात राहत असेल ना, म्हणजे असे काहीतरी करायला हवे की तो तुझ्या हातचे जेवेन आणि त्याला ती चव ओळखीची वाटेन, मग त्याला तुझ्याबद्दल खरंच ओढ सुद्धा वाटेन. आणि शेवटी पुरुषाच्या हृदयाचा रस्ता त्याच्या पोटातून जातो हे तुला माहितीच आहे. rama म्हणते की आई हे सर्व मला मान्य आहे, पण ते, तर seema म्हणते की काय ते ते घे ना स्टँड स्वतःसाठी, कर स्वतःसाठी काहीतरी, सगळेच कसे मी तुला सांगायचे, त्यामुळे काहीतरी तू कर, नक्की त्यातून काहीतरी मार्ग निघेल. तेव्हा rama म्हणते की तुम्ही आत्ता पाहिले ना की मी जी कॉफी त्यांना दिली ती ते पेले नाही, ती कॉफी त्यांनी ओतून दिली. त्याच्या अगोदर मागे सुद्धा मी एक कॉफी त्यांना दिली होती, तेव्हा सुद्धा त्यांनी ती कॉफी ओतून दिली होती. मग तुम्हाला असे वाटेल की ते खरंच माझ्या हातचे जेवतील म्हणून. तेव्हा seema म्हणते की एक सेकंद, आजपासून तो ऑफिसला जायला लागेल, मग त्याला डबा लागेल, मग तू त्याच्यासाठी डबा तयार कर. तेव्हा rama म्हणते की आई मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते की जर त्यांना कळले की हा स्वयंपाक मी केला तर ते नाही खाणार. seema म्हणते की ऐक, त्याला आपण हे सर्व सांगायचे नाही, जेव्हा तो ऑफिसमध्ये जाईल आणि लंच टाइमला जेवण डबा उघडेन तेव्हा तो ते जेवण खाईन, तेव्हा त्याला ती चव ओळखीची वाटेल, मग घरी येऊन तो त्या स्वयंपाकाचे कौतुक करेन, तेव्हा आपण त्याला सांगायचे की तुझा डब्बा रमाने बनवला होता, कशी आहे आयडिया. तर rama म्हणते की हे सर्व तुम्हाला असे होईल असे वाटते का? seema म्हणते की अगं करून बघायला काय हरकत आहे, प्लीज rama आपण करूयात. तर rama ऐकते आणि ठीक आहे असे म्हणते, तुम्ही म्हणतात तसे करूयात. तेव्हा seema खुश होते. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये शशिकांत सर्व कंपनीतील स्टाफला समजावत असतो की आज जर कोणी माती खाल्ली तर माझ्या इतके कोणी वाईट नसेल, कारण माझा बछड्या आपल्या ऑफिसला येतोय आणि त्याला दोन वर्षापूर्वीचे काही आठवत नाही, त्याचे लग्न झाले दोन वर्षात येथे काय झाले याबद्दल कोणीही एकही शब्द काढायचा नाही, हे लक्षात आले का? तर त्यातील एक स्टाफ मेंबर विचारतो की सर ते दोन वर्षापूर्वी कसे होते याबद्दल तर मला माहिती नाही. शशिकांत म्हणतो की नाही ना, मग थोबाड बंदच ठेवायचे, नाही तर आऊट. आणि शशिकांत सर्वांना विचारतो की लक्षात आले का, एकही चूक खपून घेतली जाणार नाही. तेव्हा सर्व स्टाफ हो बोलतो आणि शशिकांत त्या सर्वांना जायला सांगतो. तर Akshay ऑफिसला जाणार म्हणून rama खूप छान खुश होऊन डबा तयार करते आणि तो डबा तेथे समोर डायनिंग टेबलवर ठेवते आणि तिला seema चे सर्व बोलणे आठवून खूप आनंद होतो. ती Akshay बाहेर येण्याचीच वाट पाहत असते. रमाला खूप आनंद होत असतो कारण आज कितीतरी दिवसातून Akshay तिच्या हातचे जेवणार असतो. Akshay बाहेर येईन म्हणून rama लगेच किचनमध्ये जाते आणि कामाला लागते. तर Akshay बाहेर येतो आणि तो डब्बा घेत आई चल निघतो ग असे म्हणतो. तर तेवढ्यात आजी सुद्धा आतमधून बाहेर येते आणि Akshay ला म्हणते की आज कितीतरी दिवसातून तू पहिल्यांदा ऑफिसला येतो, तो ठीक तर आहे ना? Akshay म्हणतो की हो, आता बराच बरं आहे, मग काम पुन्हा तर सुरू करायलाच हवे. rama मात्र खूप खुश असते कारण Akshay ने तो टिफिन आपल्या हातात घेतलेला असतो. Akshay म्हणत असतो की बऱ्याच दिवसातून मी ऑफिसला जातो, मग तिथे काय घडले काय नाही हे सर्व माहिती करून घ्यावी लागेल आणि त्याकडे लक्ष द्यावे लागेल. तर आजी म्हणते की चल आणि Akshay सुद्धा म्हणतो की चल आणि दोघे ऑफिसला निघून जातात. तर rama मागून खुश होऊन बाय करत असते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण जेवण करायला बसतात. तर Akshay म्हणतो की खरंच खूप छान भाजी झालेली आहे. तर Reva म्हणते की ही भाजी मीच केली. तर seema म्हणते आजची भाजी Reva ने केली नव्हती तर ती रमाने केली होती. तेव्हा Akshay म्हणतो की मी तुला किती सांगतो की माझ्या Reva ने माझ्यासाठी ही भाजी केली होती आणि तू तर हिला क्रेडिट देते. तेव्हा seema म्हणते की ठीक आहे, मग तू रात्रीच्या स्वयंपाकामध्ये Reva ला भाजी बनवण्यासाठी सांग. तर तेवढ्यात Reva, शशिकांत आणि आजी घरी येतात. तर Akshay म्हणतो की हो सांगेनच ना. आणि तो Reva ला म्हणतो की आज तू स्वयंपाक करणार आहे ना, मग तू तीच भाजी कर. तेव्हा Reva ला तर धक्काच बसतो आणि rama Reva कडे पाहत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.